अर्धवट गतिरोधकामुळे मालवाहतूक ट्रेलरचा अपघात. आंबेगाव तालुक्यातील पुणे नाशिक महामार्गावर अर्धवट असलेल्या गतिरोधकामुळे पेठ गावच्या हद्दीत अवजड वस्तू वाहतूक करणाऱ्या ट्रेलरचा अपघात झाला असून गतिरोधकावर अचानक ब्रेक दाबल्याने ट्रेलरमधील मागे ठेवलेले लोखंडी अँगल पुढे येऊन गाडीचा केबिन चक्काचूर झाले आहे. या अपघातात ट्रेलर चालक व क्लीनर थोडक्यात बचावले आहेत. या संदर्भात आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला आढावा पाहूया.
आज आपण ज्या ठिकाणी उभे आहे हा पेठ गावामध्ये जाणारा बायपास, आनंद कॅफेच्या समोर बायपास असून येथून बऱ्याच लोकांची सातगाव पठार, आमचं पेठ ते कुरवंडी अशी सात गावं आहेत, त्यांचा वावर या ठिकाणाहून असतो. या ठिकाणाहून लोक गावामध्ये ये जा करतात आणि या ठिकाणी नॅशनल हायवेने गतिरोधक प्रथम टाकले होते, परंतु 3 महिन्यापूर्वी अर्धा गतिरोधक काढला आणि अर्धा गतिरोधक हा तसाच राहिला. त्यामुळं गाडी वाहकांना याचा अंदाज न आल्यामुळे या ठिकाणी वारंवार ॲक्सिडेंट घडतायत आणि त्यामुळं अनेकांचा जीव धोक्यात आलेला आहे. यापूर्वी सुद्धा या ठिकाणी बरेचसे ॲक्सिडेंट झाले. पूर्वी गतिरोधक टाकण्यापूर्वी ॲक्सिडेंट स्थानिक लोक यामध्ये 4-5 लोक आमच्या इथं दगावली आणि काही जायबंदी झाली, परंतु गतिरोधक टाकल्यानंतर ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी झालं होतं. परंतु अर्धा गतिरोधक असल्यामुळं आता अर्ध्या गतिरोधकाचा वाहन चालकांना अंदाज येत नाही आणि त्यामुळं ॲक्सिडेंटचं प्रमाण या ठिकाणी पुन्हा एकदा वाढलेलं आहे. तरी याचा आम्ही बऱ्यापैकी ग्रामस्थांनी किंवा मी स्वतः नॅशनल हायवेचे जे अधिकारी आहेत त्यांना वारंवार संपर्क करून सांगण्याचा प्रयत्न केला की हे गतिरोधक पूर्ण ठेवा जोपर्यंत तुम्ही बाकी सुविधा देत नाहीत, परंतु त्यांनी याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलंय आणि या ठिकाणी पुन्हा एकदा अपघात होतात आणि त्यामुळे आमचं नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना एवढीच विनंती आहे, या ठिकाणी गतिरोधक पूर्ववत व्हावेत आणि यापुढील काळामध्ये तरी आधी अपघात कमी होण्यासाठी प्रयत्न करावेत आणि जर झाले नाही तर सातगाव पठारावरील पूर्ण जनता आम्ही रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करण्याच्या प्रयत्नात आहोत. पाहू आता एक दिवसामध्ये ते काय करतात आणि नाही झालं तर आम्ही 2 दिवसामध्ये या ठिकाणी आंदोलनाची आमची तयारी आहे.